नमस्कार, मी उषा चव्हाण बोलते. आज गुढीपाडवा 2024, 9 एप्रिल. आपल्या नवीन वर्षाचं आपण स्वागत करत आहोत. माझ्या चाहत्यांना, माझ्या कलेवर प्रेम करणाऱ्या चाहत्यांना ह्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मला काही काही हे म्हणजे विचारलं गेलं की रानपाखराविषयी तुम्ही बोला, चोरावर मोरविषयी बोला. तुम्ही आज तुम्हाला रानपाखराविषयी थोडंसं सांगते. ही गोष्ट खूप छान होते आणि त्यावेळेस म्हणजे माझ्या वेळेस बऱ्याचशा हिरोईन मोठमोठ्या नावाजलेल्या, खूप छान काम करणाऱ्या, देखण्या वगैरे अशा. तर त्यांनी पण ती गोष्ट ऐकली होती. पण दादा नाईक म्हणून ते वृंदावनचे जे मालक आहेत, मेकअपचं त्यांचं व्यवसाय, आबू म्हणून त्यांचा मुलगा आता व्यवसाय करतोय, तर त्यांची ती गोष्ट त्यांनी घेतली होती. तर त्यांची इच्छा होती की उषा चव्हाणनीच हा रोल करावा रानपाखराचा. तमासगीर असते, ट्रॅजेडी आहे थोडीशी, थोडेसे चांगल्या गोष्टी पण आहेत, डान्सेस आहेत. तर त्यावेळेस एका हिरोईनने त्यांना सांगितलं की मला एकही पैसा देऊ नका, पण हा रोल मला द्या. उषा चव्हाणला तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टी काढल्या ना तर त्या रोल तुम्ही त्यांना देऊन टाका. पण ते दादा नाही काय हटायला तयार नाही. त्यांनी म्हणाले नाही उषाबाई, हा रोल तुम्हीच करायचा. आणि त्याप्रमाणे मी तो रोल केला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आणि फिल्मफेअरचं अवॉर्ड एकाच वेळेस मला मिळालेलं ह्या पिक्चरचं अभिनयाचं म्हणून. खूप आनंद वाटला मला की मी त्या भूमिकेचं चीज केलं म्हणून. आणि दादा नाईक पण खूप हॅपी होते. ते म्हणाले माझं गणित कधी चुकत नाही, मी तुम्हाला डोळ्यासमोर ठेवलं म्हणून हे पिक्चरचं मी तुम्हाला ऑफर दिली होती. आणि त्याप्रमाणे माझ्या चाहत्यांनी पण खूप प्रेमाचा वर्षाव केला. त्यातला आता काही चाहत्यांनी म्हणाले एक दोन लाईनी तरी तुम्ही ऐकवा. तर त्या अशा आहेत. सूर माझा माय बाप, सूर माझा देव हो, गळ्यामंदी जपली मी लाखाची ही ठेव हो, लाखाची ही ठेव हो. कलावंत झाला भोळा, नात माझ जुळलं, फळाच हे झाड माझ भरारून फुललं, लोक निरंजनाचा सा मांडिला मी डाव हो, गळ्यामंदी जपली मी लाखाची ही ठेव हो, लाखाची ही ठेव हो. सूर माझा माय बाप, सूर माझा देव हो, गळ्यामंदी जपली मी लाखाची ही ठेव हो. असं ते गाणं आहे शेवटी एंडला. पण त्या पिक्चरचा एंड नंतर बदलला त्यांनी, म्हणजे दुसरीकडे काही चॅनेलला पिक्चर दाखवायचं होतं, म्हणाय ना उषाबाई गेलेला आम्हाला नाही आवडणार म्हणे. तर त्यांनी राजा गोसावींनी खूप छान रोल केला त्यामध्ये सोंगाड्याचा, आणि ते माझ्याबरोबर काम करत होते. तर म्हणाला एडिट करू, एडिटर खूप छान होते, त्यांनी बरोबर एडिट केलं आणि ह्या दोघांना एकत्र आणला, असा एंड केलेला आहे. नाहीतर ती ST स्टँडवर थोडीशी काही लोकांशी जुळणारी गोष्ट आहे ही, सत्य घटनेशी. आणि ST स्टँडवर ती मरते, पेटी वाजवत असते आणि तिथेच ती मरते, असा एंड होत होतो. पण एडिटर लोकांनी आणि काही चॅनेलवाल्यांनी म्हणाले नाही नाही आम्हाला उषाताई मेलेलं आवडणार नाही, तुम्ही असा एंड करा. मग थोडासा हॅपी एंड केला आहे. आणि राजाभाऊ गोसावींनी मला खूप छान साथ दिली. आता ते नाही आहेत, पण ह्या कारणामुळे त्यांची मला आज आठवण आली आणि माझ्या चाहत्यांनी ही आठवण मला करून दिली, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना, माझ्या चाहत्यांना शुभेच्छा.